नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरून मोकोका लागलेला वाल्मिक कराडला खंडणी प्रकरणात मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. यावेळी त्याचे वकील ॲड सिद्धेश्वर ठोंबरे यांनी केज न्यायालयात जामीन मिळवण्यासाठी अर्ज केला होता. या प्रकरणी शनिवारी केज न्यायालयात न्याय एस व्ही पावसकर यांच्यासमोर सुनावणी होणार आहे. दरम्यान स्वतः संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांचा शुक्रवारी दुपारी केज न्यायालयात जबाब नोंदविण्यात आला. वाल्मिक कराड प्रकरणी सीआयडी आणि एसआयटीने कोणाच्याही दबावात येऊ नये, निष्पक्ष निष्पक्षपाती चौकशी करावी अशा सूचना दिल्या आहेत, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितले. पवार म्हणाले की अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाला. महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था चांगलीच राहावी हा आमचा प्रयत्न असतो. पोलिसांनी तपास केल्यानंतर ती व्यक्ती सापडली आहे. हल्लेखोर घरात कसा गेला याचा तपास सध्या सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.